चर्मकार समाजातील गरजवंत विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक साहित्य वाटपाचे आयोजन. साई प्रसाद फाउंडेशनच्या वतीने अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी संत रविदास महाराज मंदिर, शिवनगर येथे चर्मकार समाजातील दहावी व बारावीच्या गरजवंत विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात येणार आहे. हे वाटप साई फाउंडेशनचे अध्यक्ष शिवानंद जोगदंड, उपाध्यक्ष गोविंद वाघमारे, सचिव बालाजी वाघमारे, सहसचिव संजय जोगदंड यांच्या वतीने करण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा.
मी शिवानंद केशवराव जोगदंड, साई प्रसाद फाउंडेशनच्या वतीने चर्मकार समाजातील गरजवंत विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे. दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी रविदास मंदिर, शिवनगर येथे. त्यासाठी चर्मकार समाजातील गरजवंत विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. साई फाउंडेशनचे अध्यक्ष शिवानंद केशव जोगदंड, उपाध्यक्ष गोविंद वाघमारे, सचिव बालाजी वाघमारे, सहसचिव संजय जोगदंड आणि कोषाध्यक्ष शिवराज कांबळे आम्ही यांच्या मार्फत सगळं आयोजन केलेलं आहे. तर याचा सगळ्यांनी चर्मकार बांधवांनी याचा लाभ घ्यावा.
मी बालाजी विठ्ठलराव वाघमारे, राहणार पिंपळगाव. चर्मकार समाजातील गरजूवंत विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी गरजवंत विद्यार्थ्यांनी अ, शिवनगर, रोहिदास मंदिर या ठिकाणी वेळेवर यावे. या कार्यक्रमाचे आयोजन साईप्रसाद फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेले आहे. तरी गरजू विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा.